आता आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि सगळ्यांना पडलेल्या एका प्रश्नाचं उत्तर देणार आहोत. नवरात्रामध्ये वापरले जाणारे नऊ रंग, जे की आत्ता महिलांमध्ये अत्यंत प्रिय गोष्ट आहे की नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या किंवा कपडे घालायचे आणि त्या पद्धतीने नवरात्र सण साजरा करायचा आणि गरबा खेळायचा. फक्त इतक्यापुरतंच हे मर्यादित नाहीये. नऊ रंगांचं महत्त्व आहेच उपासनेमध्ये, पण ते कसं आहे ते आपण समजून घेऊया. हे नऊ रंग जे आहेत ते वस्त्रांमध्ये नसून देवतेंच्या फुलांमध्ये याचा समाविष्ट आहे. ह्याच्यामध्ये पहिल्या दिवशी शेवंती म्हणजेच पिवळ्या रंगाचा समावेश होतो. त्याच्यामध्ये शेवंती असेल, पिवळ्या रंगाची जी कुठली फुलं असतील, जसं सोनचाफा आहे, झेंडू आहे, या प्रकारची फुलं देवीला वाहावी किंवा त्याची माळा देवीला वाहावी. दुसरा दिवस, त्या दिवशी अनंत किंवा मोगरा म्हणजेच पांढऱ्या रंगाची फुलं देवीला वाहावी. तिसऱ्या दिवशी निळ्या रंगाची म्हणजेच गोकर्ण किंवा कृष्ण कमळ या स्वरूपातली फुलं देवीला वाहावी. चौथ्या दिवशी केशरी रंग म्हणजे भगव्या रंगाची फुलं, म्हणजे जसं अबोली असेल, तेरडा असेल, ही फुलं देवीला वाहावी. तिळाची फुलं सुद्धा भगव्या रंगाची असतात. पाचव्या दिवशी आपल्याकडे रंग नाहीये म्हणून बेल म्हणजे हिरवा रंग आपण त्याला म्हणू शकतो किंवा कुंकू हे देवीला अर्पण करावं. सहाव्या दिवशी कर्दळीची फुले देवीला वाहावी. सातव्या दिवशी झेंडू किंवा नारंगी रंगाची फुलं देवीला वाहावी. आठव्या दिवशी लाल रंगाची म्हणजे जास्वंद किंवा कण्हेरीची फुलं देवीला वाहावी. आणि नवव्या दिवशी कुंकुम अर्चन देवीला प्रिय आहे. या स्वरूपामध्ये रंगांचं महत्त्व आहे. या रंगांचा आणि कपड्यांचा काहीही संबंध नाही. धन्यवाद.